सगळ्यांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज संक्रांत आहे आणि त्याचसोबत ना आपल्याला सुवासिनींना सुगट पूजा वगैरे करायची असते. तर देवपूजा वगैरे करून घेतली. एक ब्लॅक कलरची साडी माझ्याकडे होती, ती घातली आणि मग सुगट पूजा करायला घेतली. तर ह्यामध्ये जे काही आता ह्या सीझनमध्ये जेवढं काही भेटतं ना, भाजीपाला जो काही असतो तर ते सगळं घालायचं आणि छान अशी पूजा मांडून घ्यायची. त्याचसोबत ना मी तिळगुळाचे लाडू जे असतात ना तिळाचे, ते पण थोडेसे बनवले, जे की आपल्या घरच्या देवांना सुगटमध्ये घालायला वगैरे लागतात ते. बाकी सगळे ना नंतर आपलं हळदी कुंकूच्या टाईमला बनवणारच आहे. छान अशी पूजा मांडून घेतली. त्यानंतर बघा दारात म्हटलं छोटीशी रांगोळी वगैरे पण काढूया. तर इथे एक छोटंसं असं फूल काढून घेतलं. जास्त टाईम नव्हता, कारण आता संक्रांत म्हटल्यावर गोडधोड काहीतरी आपल्याला करायचं असतं घरी. आणि त्यानंतर थोडा बाळासोबत टाईम स्पेंड केला. ह्याला ना हा जो गॉगल आहे तो काढून दिला होता मी, तो खेळत होता म्हणून. पण बघा किती म्हणजे मस्ती चालू होती. प्लस मला बोलत होता, मम्मा तू पण लाव. लावू तर देत नव्हता, दोन मिनटं पण ठेवत नव्हता. नंतर स्वतः लावल्यावर बघा कसा लावला होता. <laughs> तर हे सगळं आमच्या दोघांचं चालू होतं. आज संक्रांतीच्या दिवशी ना आमच्या कोल्हापूर भागामध्ये ना आपले गुळाचे वडे म्हणजे भोपळा वगैरे घालून गुळाचे वडे बनवतात ना, ते बन ते करतात आजच्या संक्रांतीला. तर तेच मी इथे करायला घेतले होते. छान वड्याचं पीठ वगैरे मळून घेतलं आणि बघा असे थापायचे आणि छान असे म्हणजे तळून घ्यायचे. टम्म असे फुगतात आणि टेस्टला तर म्हणाले एवढे छान आणि दुसऱ्या दिवशी दोन चार दिवसासाठी एकदम सॉफ्ट असे राहतात. तर हे वडे पण मी इथे बनवून घेतले. तर तुमच्याकडे संक्रांतीला काय बनवतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघा माझे सगळे वडे वगैरे बनवून झाले होते. देवांना नैवेद्य वगैरे म्हणजे वड्यांचाच असतो आज, तर ते वगैरे दाखवून घेतला. तर असा छान असा आजचा दिवस गेला. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.